आज मी तुमच्या समोर घेऊन आलेली आहे जुन्या साड्यांचा काही मस्तपैकी धमाल असा मेकओव्हर, किंवा आपण असं म्हणू जुन्या आठवणीच्या साड्यांना काहीतरी नवीन रूपरंग देण्याचा आपण थोडासा प्रयत्न करणार आहोत या संपूर्ण व्हिडिओमध्ये. खूप फॉर्मल झाल्यात का, खूप गोष्टी डोक्यावरून गेल्यात का? तर साध्या सोप्या आणि सिंपल भाषेमध्ये सांगायचं तर काही जुन्या जुन्या काही जुन्या ठेवणीतल्या साड्या आपल्या आईच्या आजीच्या कपाटाच्या कोपऱ्यात पडून राहिलेल्या असतील, त्यांना काहीतरी घेऊन नवीन मेकओव्हर द्यायचा आहे का? तर अशा साड्या काढा बाहेर. आपण खूप सिंपल सोप्या आणि साध्या साध्या ट्रिक लावून खूप जुन्या साड्यांना खूप छान पद्धतीने नवीन मेकओव्हर करणार आहोत. तर ह्याच्यामध्ये खूप असं डोकं लावायची गरज नाही, काही सिंपल सिंपल ट्रिक आहेत, खूप सिंपल सिंपल फंडे आहेत. मी टोटल तुम्हाला या तीन साड्या दाखवणार आहेत, ज्या माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असणार काही साड्या, आणि काही साड्या तर फारच जुन्या आहेत, म्हणजे दहा बारा वर्षापूर्वीच्या साड्या आहेत. माझ्या मुलीच्या ओटभरणीची ही साडी आहे जी मी रिक्रिएट केलेली जुन्या साडीपासून. तसंच अशा काही नवीन साड्या आहेत ज्यांना मी अजून काहीतरी एनहान्स केलेला आहे, तर गरजेच्या नाहीयेत, फक्त जुन्या साड्या काढा. नवीन साड्या जरी असतील तुमच्याकडे त्याही तुम्हाला बऱ्याच वेळेला घालून तुम्हाला कंटाळा आला असेल आणि त्यांना काहीतरी रिक्रिएट करायचं असेल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्ते, मी गार्गी आणि GARGEE GANESH या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला मग स्टार्ट करताना सगळ्यात पहिली साडी ती म्हणजे टिश्यू सिल्कची साडी. आता टिश्यू सिल्कची साडी कोणती, बाजूला खूप सारे फोटोज दाखवते. ह्यांना म्हणतात टिश्यू सिल्कच्या साड्या. या थोड्याशा शाईन करतात आणि गेल्या वर्षी प्रचंड ट्रेंडमध्ये ह्या साड्या होत्या. ह्या टिश्यू सिल्कच्या साड्या मी गेल्या वर्षी दिवाळीला घातलेली. आता ह्या साडीला थोडासा नवीन तडका किंवा थोडासा नवीन मेकओव्हर देण्यासाठी मी आता ह्या साडीवरती थोडेसे लेसचे प्लेसमेंट करणार आहे. त्याच्यासोबतच पदराला ही छान एक सुंदर बाई आहे, तिला थोडंसं एनहान्स करणार आहे. खूप छान हँड पेंटेड ही केलेली साडी होती. या साडीला अजून थोडासा एनहान्स करायला, थोडासा छान नवीन लुक देण्यासाठी मी आता सध्या हे सगळ्या लेसेसचा खटाटोप करत आहे. तुम्ही बघा, खूप सिंपल सिंपल पद्धतीने आपण ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. फॉर एक्झाम्पल, ह्या काही लेसेस आहेत माझ्याकडे, ह्या लेसेस लावून आपण या साडीच्या बॉर्डरला, तुमच्याकडे ज्या लेसेस अवेलेबल आहेत, जुन्या साडीच्या जरी लेसेस अवेलेबल असल्या तरी तुम्ही ह्या नवीन साडीला वापरू शकतात. सोबतच मार्केटमध्ये जा, प्रचंड प्रमाणात लेसेस अवेलेबल आहेत. मी स्पेसिफिकली ह्या साडीसाठी ह्या छोट्याशा अशा लेसेस घेतलेल्या आहेत, ज्या मला ही साडी जास्त मोठ्या मोठ्या ओकेजनला नाही नेसायची, म्हणून सिंपल अशा लेसेस घेतलेल्या आहेत.
परत आता पुढे ही जी बाई मी पदराला काढलेली आहे, ह्या बाईला थोडासा टिकल्यांनी खूप छान छान मार्केटमध्ये खूप व्हेरिएशन्स तुम्हाला टिकली, चांदला वगैरे स्टोन्स वगैरे भेटू शकतात. हे स्टोन्स लावून ही बाई मी अशी छान पद्धतीने एनहान्स केलेली आहे आणि या साडीचा संपूर्ण लुक चेंज केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता कशा कशा छोटे छोटे चेंजेस, छोट्या छोट्या गोष्टी इकडच्या तिकडे करून आपण खूप छान पद्धतीने हे चेंजेस करू शकतो.
आणि फायनल रिझल्ट हा असा आहे. ह्या साडीला ज्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं की मी लेसेस लावलेले आहेत, तर लेसचं प्लेसमेंट केलेलं आहे ऑल ओव्हर साडीमध्ये. जिथे जिथे मी दोन लेसेस लावलेले आहेत, एक मोठी आहे एक छोटी आहे. मला पर्सनली खूप हेवी गॉडी नको होतं. मार्केटमध्ये खूप साऱ्या लेसेस आहेत, खूप व्हेरिएशन्स तुम्ही प्ले करू शकतात अशा साड्यांना. तर मला जी माझ्यासाठी सुटेबल होती ना तशी वाली छोटीशी लेस मी लावलेली आहे. छोट्या दोन लेसेस घेऊन मी लावलेला आहे. ऍट the same time ह्या पेंटिंग वरती बऱ्याच गोष्टी हायलाइट केलेल्या आहेत. आता हायलाइट केल्यात म्हणजे काय केलंय, तर तुम्ही बघू शकता ही साडी जेवढी प्लेन होती, आता ह्या प्लेन साडीवरती मी थोडंसं टिक्कीचं प्लेसमेंट केलेलं आहे. ऍट the same time तिची ज्वेलरी जी पण आहे ती हायलाइट केलेली आहे. ब्लाऊजच्या इथे स्पेसिफिकली घुंगरूस, तिचे जे काही घुंगरू होते ना, बँगल्स, घुंगरूस हे हायलाइट केलेले आहेत. आणि अशा पद्धतीने हे हायलाइट झालेलं आहे पदराकडचा भाग. ऍट the same time हा माझ्या आहे ना मातापट्टीवरती येणारा एक पोर्शन होता जिथे फक्त ग्रीन कलरचाच प्लेसमेंट म्हणजे ग्रीन कलरच्या पत्ती पत्ती होत्या. ह्याला मी थोडंसं चांगल्या जरकनने, जरकन म्हणजे अगेन स्टोन्स, जे आमच्या भाषेत आम्ही ह्यांना जरकन बोलतो फॅशनच्या बाबतीत, तर ह्या जरकनने थोडंसं हायलाइट केलेलं आहे. म्हणजे इथे थोडासा ग्लिटर ऍड झालेला आहे. ऍट the same time ही संपूर्ण साडी ना प्लेन होती, तर ह्या संपूर्ण साडीमध्ये जर तुम्ही बघत असाल ना, छोटे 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 आहेत ना स्टोन्स मी थोडा थोडा प्लेसवरती लावलेले आहेत. हो, हे सगळं मी स्वतःच्या हाताने केलेलं आहे. जास्त असं तीन चार तास काढलात ना तरी पण ही साडी तुम्ही तुमच्या पद्धतीने ही साडी रेडी करू शकता. तर अशा पद्धतीने ही साडी मी रेडी केलेली आहे. खूप मिनिमम छोट्या छोट्या गोष्टी वापरल्या आहेत आणि ही साडी रेडी केली आहे. आता ह्या साडीनंतर मला तुम्हाला अजून एक साडी दाखवायला आवडेल, ती म्हणजे माझी ही नऊवार साडी. असं काय नवीन आहे ह्या नऊवार साडीमध्ये, तर अ, आधीच्या बऱ्याच व्हिडिओजमध्ये, बऱ्याच व्हिडिओमध्ये म्हणजे मी स्पेसिफिकली सांगते, नऊवारी साडी कशी नेसायची हा जो व्हिडिओ होता, नऊवारी साडी बरोबर मेकअप कसा पाहिजे या व्हिडिओमध्ये देखील मी ही नऊवारी साडी नेसलेली. आता ही नऊवारी साडी मी पाडव्याच्या वेळेला ज्या वेळेला नेसायला गेली त्यावेळेला मी ह्याच्यात ना थोडे थोडे चेंजेस केले. जसं की आधी मला त्या नऊवार साडीला थोडंसं सोबर लुक पाहिजे होता म्हणून simple as it is sari मी ठेवली. पण या टायमाला मला थोडासा लाऊड लुक पाहिजे होता, त्यासाठी मग मी पदराच्या इथे तुम्ही बघू शकता तर मी लेसेस लावलेले आहेत. एक लेसने खुश नाही झाली मी, मी दोन तीन लेसेस लावून ही साडी थोडीशी हायलाइट केली आहे. तर तुम्ही आता बघू शकता ही माझी नऊवार साडी.
प्रॉपर. बॉर्डर पण अशी थोडीशी हेवी आहे, म्हणजे लग्न कार्यात घालण्यासारखी अशी एकदम जराशी हेवी साडी केलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमची जुनी एखादी साडी किंवा खूपदा रिपीट केलेली साडी थोडेसे चेंजेस करून ना खूप छान पद्धतीने जास्तीत जास्त अट्रॅक्टिव्ह बनवू शकता. जशी की मी माझी ही नऊवार साडी अट्रॅक्टिव्ह बनवली आहे. मी पूर्ण ओपन करून नाही दाखवत, परत घडी घालावी लागेल, त्यामुळे अशी व्यवस्थित परत मी ठेवून देते. आणि त्याच्यानंतर दाखवते तुम्हाला ही मी तिसरी साडी. ही माझी माझ्या ओटभरणीची साडी, अप्रॉक्सीला दहा वर्ष झाली तेव्हाची साडी आहे. आणि मी त्याच्यात कसे कसे चेंजेस केलेत, काय काय चेंजेस केलेत ते मी तुम्हाला एक्सप्लेन करते फक्त. आता ह्या संपूर्ण साडीमध्ये मला दोन कलरमध्ये मी खेळलेली आहे, एक तर व्हाईट कलर, दुसरा पीच कलर, ठीक आहे. आणि त्याच्याबरोबर फुलांच्या ज्या ज्या एक्सेसरीज मी घेतलेल्या ना त्या रेड कलरच्या होत्या, त्यामुळे एकदम थोडासा रेडचा टच पण मी ऍड केलेला आहे. आता हे दोन कलर्स तुम्ही बघू शकता. इथे हा आहे, हा व्हाईट कलर आहे, हा एक्स्ट्राचा फॅब्रिक माझ्याकडे होता. ऍट the same time हा एक्स्ट्राचा फॅब्रिक माझ्याकडे होता. तर अडीच मीटर आणि उरलेला साडेतीन मीटर असे दोन वेगवेगळे फॅब्रिक एकत्र करून मध्ये चक्क एक सिंपल शिलाई मारलेली आहे. तुम्ही शिलाई पण बघू शकता, विजिबल आहे फार. ही शिलाई वापरून मी पूर्ण अख्खीच्या अख्खी साडी रेडी केली. At the same time bold जाड अशी लेस लावलेली आहे. आता ह्याला तुम्ही बघू शकता मी किती हेवी वाली लेसेस लावलेत. आधीच्या ह्यांना मी खूप छोट्या छोट्या लेसेस लावलेल्या होत्या, ह्याच्या वेळेला मी थोडीशी हेवी वाली एक लेस लावलेली या साईडला आणि ऍट the same time थोडीशी छोटीशी मोती मोतीवाली एजला लावलेली आहे लास्टला. आणि जिथे मातापट्टी येणार होती ना, म्हणजे या साईडला, सी या साईडला ही मिररवाली लेस लावलेली आहे, जेणेकरून ही साडी दिसताना अशी दिसणार. ही इथे केली आणि ही साडी फक्त बॉर्डरला इथे एवढी हेवी लेस आली, म्हणजे दिसताना फार फार सिंपल आणि सोबर दिसणार. तर अशा पद्धतीने तुम्ही लेसेस सकट, फॅब्रिक सकट मिक्स मॅच करून थोडे जास्तीचे कलर्स ऍड करून, आता मी इथे स्पेसिफिकली हा रेड कलर ऍड केला कारण माझी जी काही फुलांची एक्सेसरीज होती ना ओट भरणीतली, त्याच्यात मोगऱ्याची फुलं आणि रेड गुलाबाची फुलं अशी दोन फुलं होती, त्यामुळे तो रेड कलर मॅच होण्यासाठी मी इथे रेड कलर हायलाइट केलेला आहे. दहा वर्ष झाली आहेत तरी पण ही साडी ऍज it is एवढी सुंदर दिसते आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही तुमच्याकडे उरलेले फॅब्रिक्स, उरलेल्या लेसेस ह्यांचं खूप छान छान पद्धतीने प्लेसमेंट करून खूप सुंदर सुंदर अशा साड्या बनवू शकतात. तर कुठे ना कुठे मिक्स मॅच करून ना तुम्ही तुमच्या जुन्या साड्या नक्कीच वापरू शकतात. असेच खूप सारे इंटरेस्टिंग व्हिडिओज किंवा इंटरेस्टिंग मिक्स मॅच, जुन्या साड्या नवीन पद्धतीने कशा वापरायच्या किंवा जुन्या साड्यांवरती अजून आपण कोणत्या कोणत्या पद्धतीने प्ले करू शकतो, हे व्हिडिओ बघण्यात जर तुम्हाला इंटरेस्ट असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नकाच. हा व्हिडिओ खूप जणींना शेअर करा, म्हणजे प्रत्येक जण आपापली जुनी साडी, जुनीच का साडी, नवीन साडी खूपदा वापरली असेल, परत काहीतरी रिक्रिएट करायचं असेल तर अशा पद्धतीने रिक्रिएट करून
वापरू शकतात. त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ खूप इन्फॉर्मेटिव्ह ठरेल. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.